नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. संपूर्ण देशभरामध्ये नीट दोन हजार चोवीसची परीक्षा संपन्न झाली आहे. वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या आन्सर कीवरनं विद्यार्थ्यांनी आपला अपेक्षित स्कोअरसुद्धा कॅल्क्युलेट केलेला आहे आणि त्या स्कोअरच्या अंदाजावरून विद्यार्थी आता कॉलेजच्या शोधामध्ये आहेत. वेगवेगळ्या कॉलेजचे कट ऑफ विद्यार्थी त्या ठिकाणी शोधताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर विद्यार्थी कॅटेगरी वाईज फीस स्ट्रक्चरसुद्धा शोधताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना उत्सुकता असते की महाराष्ट्र राज्यातील जे काही M B B S colleges आहेत ते कशा प्रकारचे आहेत, कारण विद्यार्थी एका ठिकाणावर असतो आणि कॉलेजचं जे काही डिस्टन्स आहे ते लांब असतं. त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन विद्यार्थी ते कॉलेज पाहू शकत नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांना एक उत्सुकता असते की महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एस कॉलेजचं स्ट्रक्चर नेमकं कशा प्रकारचं आहे, याविषयीसुद्धा विद्यार्थी उत्सुक असतात आणि त्या संदर्भात विद्यार्थी यूट्यूब या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या कॉलेजेसच्या कॅम्पसच्या टूर्ससुद्धा सर्च करत असतात. श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत विद्यार्थ्यांना आपण महाराष्ट्र राज्यातील एकतीस गव्हर्नमेंट M B B S कॉलेजेसच्या कॅम्पस टूर्स आम्ही अवेलेबल करून देत आहोत. या कॅम्पस टूर्स आम्हीसुद्धा यूट्यूब या सार्वजनिक प्लॅटफॉर्मवरून मिळवलेले आहेत, परंतु हे संपूर्ण कॅम्पस टूर्स विद्यार्थ्यांना एकाच लिंकवर अवेलेबल व्हावेत यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या वेबसाईटच्या लिंक वेबसाईटवर या कॅम्पस टूर्स ज्या काही आहेत एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजच्या त्या एकत्र करून एकाच लिंकवर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. विद्यार्थ्यांना एक उत्सुकता असते की कॉलेजचं कॅम्पस कशा प्रकारे असतो, त्या ठिकाणचं हॉस्टेल कशा प्रकारे असतात, त्याचबरोबर हॉस्पिटलचं स्ट्रक्चर कशा प्रकारे असतात, त्याचबरोबर कॉलेजच्या ज्या काही लायब्ररी आहेत त्या कशा प्रकारच्या असतात, त्याचबरोबर कॉलेजचं मेस, कॅन्टीन, त्या ठिकाणी असणारं ग्राउंड, त्याचबरोबर त्या ठिकाणचं एकंदरीत ॲटमॉस्फिअर म्हणजेच वातावरण कशा प्रकारचं असतं याबद्दल विद्यार्थी अधिक उत्सुक असतात आणि त्याबद्दल सर्च करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. त्यामुळं विद्यार्थ्यांचे हे कष्ट वाचावेत म्हणून यूट्यूब या सार्वजनिक प्लॅटफॉर्मवर अवेलेबल असलेले त्या त्या कॉलेजचे बेस्ट कॅम्पस टूर्स आम्ही एकत्र केलेले आहेत आणि ते आम्ही आमच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. या वेबसाईटच्या ज्या काही लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या वेबसाईटवर क्लिक करून, त्या वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील जेवढे एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी त्यांचे नावासहित कॅम्पस टूर्स त्या ठिकाणी विद्यार्थी पाहू शकतात. जे विद्यार्थी कॅम्पस टूर्स पाहण्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील M B B S colleges जे आहेत गव्हर्नमेंट, त्या एकतीसच्या एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या कॅम्पस टूर त्या ठिकाणी पाहू शकतात आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणचा एक अभ्यास होऊ शकतो की कशा प्रकारे कॉलेजचा कॅम्पस त्या ठिकाणी आहे, कशा प्रकारे कॉलेजचं सेटअप आहे, वेगवेगळ्या शहरामध्ये असणाऱ्या या कॉलेजचं ॲटमॉस्फिअर कशा प्रकारे आहे, त्या ठिकाणी हॉस्पिटल, त्याचबरोबर hostel, canteen, mess, classroom, library याची अरेंजमेंट कशा प्रकारची आहे, यावरून विद्यार्थी एक अंदाज बांधू शकतात की आपलं पुढचं मेडिकल लाईफ त्या ठिकाणी कशा प्रकारे कंडक्ट होणार आहे. याचा एक अंदाज आणि एक ओव्हरलुक किंवा त्याचा एक अभ्यास विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी आम्ही ह्या वेगवेगळ्या कॉलेजच्या कॅम्पस टूर्सच्या लिंक एकत्र करून एकाच प्लॅटफॉर्मवर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलची, त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या वेबसाईटची सुद्धा लिंक दिलेली आहे. वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या वेगवेगळ्या कॅम्पसच्या टूर्स त्या ठिकाणी पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यातील private M B B S college, त्याचबरोबर बी एम एस कॉलेजच्या कॅम्पस टूरसुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही अवेलेबल करून देत आहोत. तुर्तास महाराष्ट्रातील एकतीस कॉलेजेसच्या कॅम्पस टूर्स तुम्हाला पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटच्या लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही कॅम्पस टूर्स त्या ठिकाणी पाहू शकता. याही अगोदर आपण महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एस कॉलेजेसचे कट ऑफ, फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर कॉलेजचे कोर्सेस याविषयीचं डिटेल एम बी बी एस कॉलेजची एक सिरीजसुद्धा घेतलेली आहे. त्या सिरीजची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.